वेदाभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपे ती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टासी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरितो, तो शंभू सोडू नको. श्रोते हो नमस्कार. मी अभय पिंपळे गुरुजी आपलं आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. संस्कृतचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून यामध्ये मी संस्कृत श्लोक, स्तोत्र, अष्टक, अथर्वशीर्ष, भगवद्गीता, नवग्रह स्तोत्र हे स्तोत्र आणि सूक्त कशा प्रकारे शिकायचे, कशा प्रकारे म्हणायचे व त्याचा उच्चार कशा प्रकारे करायचा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत त्याचा उच्चार कसा करायचा हे मी शिकवत असतो. आपण याचा जरूर लाभ घ्या आणि आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्रोते हो, आज आपण महाशिवरात्रीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. महाशिवरात्र म्हणजे काय? येत्या 8 मार्च 2024 वार शुक्रवार या दिवशी महाशिवरात्र आलेली आहे. या महाशिवरात्रीचा निश्चित काल म्हणजे पूजेचा काळ रात्री 12:30 वाजून म्हणजे 12:25 ते रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत आलेला आहे. त्याला निश्चित काल असे म्हणतात. त्या काळात महादेवाचा रुद्र अभिषेक किंवा महिम्नाने अभिषेक त्या ठिकाणी करू शकतात. महाशिवरात्र म्हणजे काय? या दिवसाची वेगवेगळी आख्यायिका सांगितली जाते. कोणी म्हणतं महाशिवरात्रीच्या दिवशी शंकर आणि पार्वतीचा विवाह झाला होता. कोणी म्हणतं महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरानं विष प्राशन करून तांडव नृत्य केलं होतं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या आख्यायिकेला कुठेही शास्त्रामध्ये माहिती नाही. तर याचं खरं कारण म्हणजे या दिवसाचं महत्त्व असं आहे की ह्या दिवशी भगवान शंकर हे तेजोमय लिंगाच्या रूपात प्रगट झाले होते. म्हणजे सूर्याचा प्रकाश त्या ठिकाणी असतो, तसे कोटी सूर्याचा प्रकाश त्या ठिकाणी लिंगाच्या रूपानं त्या ठिकाणी तयार झाला होता. म्हणजे लिंगाची निर्मिती ज्या दिवशी झाली तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. शिवरात्र तशी प्रत्येक महिन्यामध्ये असते. कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्र येत असते, ती प्रत्येक महिन्यामध्ये असते. पण माघ कृष्ण चतुर्दशीला त्या ठिकाणी महाशिवरात्र असे म्हणतात. आणि ही महाशिवरात्र म्हणजे शिवलिंगाची निर्मिती ज्या दिवशी झाली तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. या दिवशी आपण भगवान शंकराची पूजा करायची असते.
त्या लिंगाची सर्वात पहिले पूजा कोण केली? त्या तेजोमय लिंगाची पूजा भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांनी मिळून पूजा केली. शिवलिंगाची सर्वात प्रथम पूजा करणारे कोण? तर भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मा या दोघांनी, हे दोघंच आहे त्यांनी शिवलिंगाची सर्वात अगोदर पूजा केली. तर शिवरात्रीच्या दिवशी श्रोते हो, आपण बेल, फूल, फळ अशा प्रकारे देवाची पूजा करायची आहे, महादेवाची पूजा करायची आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ आपल्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. महादेवाला धोत्र्याचं फूल प्रिय आहे, बेल प्रिय आहे, बेल फळ प्रिय आहे, म्हणून त्या ठिकाणी भगवान लिंगाची, म्हणून त्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा करताना जल, बेल, पंचामृत अशा विविध या रसांनी, विविध उपचारांनी शिवाची पूजा करा, जेणेकरून आपले सर्व मनोकामना पूर्ण होतील. शिवलिंगावर केलेला रुद्राभिषेकाची पूजा व ते रुद्राभिषेकाचं पाणी जर आपण या ठिकाणी आपल्या स्नानात घेतलं तर आपल्यावर असलेले आजार, रोग, शरीरातील पीडा त्या ठिकाणी नष्ट होते आणि आपल्याला सुदृढ शरीर त्या ठिकाणी मिळतं. शिवलिंगाचं वर्णन काय करावं? साक्षात पुष्पदंतांनी सांगितलेलं आहे. असतगिरी समस्यात कज्जलम सिंधू पात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमूर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानाम मीश पारण. समुद्राच्या पाण्याची शाई केली आणि पृथ्वीची पान केलं तरीही भगवान शिवशंकराचं वर्णन आपण गुणगान करू शकत नाही, त्याचं ते गुणगान आपण लिहू शकत नाही, वर्णन करू शकत नाही. तर आपण हे सर्वसामान्य माणूस भगवान शिवाचं वर्णन काय करणार? तर आपल्याला ह्या चॅनलवरती मी यासाठी सांगितलं की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी चॅनलवर आपल्याला पूजा पाहायला मिळेल. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे व्हिडिओ करायला मलाही प्रोत्साहित करा, जेणेकरून मी अशा प्रकारे व्हिडिओ करेन आणि संस्कृतचा व संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार हो, हीच सदिच्छा. धन्यवाद. नमस्कार.